Happy birthday to you. आमच्या इथे ऊस जास्त होतं. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण एकदम मस्त मजेत. आज आहे सिद्धूच्या बाबाचा वाढदिवस, तर आम्ही चाललो आहोत स्वामींच्या मठामध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत, है ना सिद्धू? हो, सिद्धू पण बोलते, तुम्ही पण चला. हॅपी बर्थडे बाबा.
Thank you.
Siddhu, happy birthday बाबा बोल. सिद्धूला बाहेर जायची घाई आहे. चला बाप्पा बाप्पा करायला जाऊया.
बाप्पा करूया. गणपती बाप्पा
मोरया. चला गणपती बाप्पा मोरया.
बाय. मोरया.
चला सिद्धू,
बाय.
चला स्टार्ट करा. मसूरकडे जाणारा रोड आहे, ह्याच रोडवरती स्वामींचा मठ आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती आहे. संध्याकाळचं गार वाटतं एकदम मस्त ह्या रोडवरती. ऊसाची शेती आहे बघा.
आमच्या इथे ऊस जास्त.
आमच्या इथे ऊस जास्त होतं. सावली आली की बरं वाटतं, ऊन टोचतंय. बाहेर असे स्टॉल आहेत भाजींचे, फ्रुट्सचे. संध्याकाळी बरेच जण असतात, आपल्या आपल्या शेतातला माल तिथे विकायला ठेवतात, विकायला म्हणजे घेऊन बसतात. आजोबा बसले टोमॅटो घेऊन, तिथे ताई बसल्यात. चला तिथून आपल्याला जायचंय, मठाकडे जायचा रस्ता आहे हा. स्वामींचा फोटो इथे, shree swami samarth. बाजूलाच असा पाण्याचा ओढा आहे. तर हे मंदिर आहे स्वामींचं, स्वामींचा मठ आत्ताच नवीन बांधलंय. बाजूला सगळा ऊस आहे.
चप्पल स्टँड आहे हा, एवढा मोठा, असा भला मोठा.
चप्पल स्टँड आहे.
चला आता पाय धुवायचे आणि जायचं बाप्पाकडे, स्वामींकडे. इथे असं पाय पाणी घेण्यासाठी इथे पाय स्वच्छ करायचे आपले आणि पुढे जायचं.
ते बघते बघ.
बाजूला मस्त अशी शेती आहे आणि इथे स्वामींचा मठ, या औदुंबरचं झाड.
सिद्धू आणि बाबा इथे औदुंबरच्या फेऱ्या मारत आहेत. मंदिर हे आत्ता बांधलंय, ह्याच्या आधी इथे बाहेर असं हॉलसारखं आहे. तिथे स्वामींचे म्हणजे स्वामींचा फोटो होता तिथे, तो पूजायचे. तो फोटो अजून पण आहे तिथे, दाखवते तुम्हाला.
भरपूर मोठा असा परिसर आहे हा, बघू शकता तुम्ही. गुरुवारची वगैरे भरपूर गर्दी असते इथे. आणि इथे असे देवारे ठेवलेले आहेत विकण्यासाठी, सागाच्या लाकडाचे.
छान छान असे सागाचे मंदिर आहे तिथे. त्याच्यावर shree swami samarth लिहिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला घरी देवारे पाहिजे असते, संपूर्ण सागाचे आहे ते. डिझाईनमध्ये इथे मोर आहे साईडला. प्रत्येक साईजचे देवारे तुम्हाला भेटतील इथे.
मस्तपैकी स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे.
बाप्पा बाप्पा गेला ना सिद्धूने छान छान.
छान छान सिद्धू बाप्पा बाप्पा केला ना छान छान. हां, सिद्धू तर नुसता कुई कुई करत होता.
ते कुई कुई सिद्धू छान छान बाप्पा केलं, छान झालं.
बाबा कसं झालं दर्शन?
बाप्पांचे आशीर्वाद घेतले स्वामींचे, छान छान.
चला आता कुठे जाऊया?
आता जाऊया घरी, संध्याकाळी मग जाऊया कुठेतरी.
घरी जाऊया, घरी जाऊया, घरी.
हो, घरी जायचं आता.
चला
चला चल, मम्मीला इथेच ठेवूया, जाऊया आपण. मम्माला इथेच ठेवूया.
जा, तो मला इथेच ठेवतो.
चला आपण दोघं जाऊया. ये चला,
तिला पकडायला पाठी बीच लागणार ना.
तो बसणार
सिद्धू बसणार,
तो बसतो तो
असं बसणार.
असं जायचं आपण ना.
द्या इथे.
चला,
मंदिर बाहेरून हे असं दिसतं.
बाजूला सगळा ऊस आहे.
हो, बाजूला ऊस आहे सगळा. एवढाच रस्ता आहे छोटा. तुला काय बोलायचं सिद्धू? काय बोलायचंय?
ऊस खाणार तू? ऊस
इथे नेट क्रिकेट खेळण्यासाठी केलेलं आहे बघा, नेट लावलेलं आहे चारी बाजूनी. करत असतात का प्रॅक्टिस?
खेळतात रात्री संध्याकाळी खेळत.
हॉलिजन पण आहे ना बाजूला लावलेलं.
शर्ट खालती करा ना फक्त. Very good.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Happy birthday Siddhu, bless you, may God bless you.
birthday.
कशा हसतो ग माझ्या बाळ ग, एवलूशा बाळ हसत ग, पहिल्यांदा हसलाय केक कापताना.
पहिल्यांदा हसलाय. बघाल तेव्हा रडत असतो.
हॅपी बर्थडे आवडला हाय की वरचं चॉकलेट भरवू दे की.
बस झालं, बस झालं.
तर आता वाजले आहेत रात्रीचे 9, 9:30 आणि आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी आलो आहोत. तर कराड विद्यानगर कॉलेज रोडलाच आहे हे पाणीपुरीचं स्टॉल, महाराष्ट्र पाणीपुरी सेंटर, जय महाराष्ट्र पाणीपुरी सेंटर. तर सिद्धूच्या बाबांनी आम्हाला दोघींना म्हणजे दीदीला आणि मला पाणीपुरीची पार्टी दिली. ते तर पाणीपुरी खातच नाही बाहेरची. तर एकदम मस्त पाणीपुरी असते या दादांकडे आणि हायजीन वगैरे खूप छान असतं. वेगवेगळ्या फ्लेवर्सची पाणीपुरी असते, टोमॅटो, लसूण, पुदिना, आपली रेग्युलरवाली असते ती, पेरू, असे वेगवेगळे 6 फ्लेवर्स असतात. ह्याचा डिटेल व्हिडिओ पण मी टाकलेला आहे कराड फूड टूरमध्ये, तो बघितला नसेल तर नक्की बघा. आणि त्यांची पद्धत देण्याची पण खूप छान आहे पाणीपुरी. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.